बघा आमची चिमुकली कशी जेवण वाढते आणि तिला आवडते जेवण वाढवायला. हे बघा, बरोबर तिने चपाती तोडून मस्त ताटामध्ये ठेवली आहे. कितवीला आहे सानू तू? फोर्थला आहे? थर्डला, तिसरीला आहे. आईला तिच्या सगळ्या कामात मदत करते ती. हे बघा, जेवण वाढते ती आता सगळ्यांना ताटामध्ये. रोज मदत करते सानू? सगळ्या कामात करते का फक्त जेवायला वाढायला मदत करते? सगळ्या कामात मदत करते. मम्मी जाड होईल बरं का, काम तू जर केलं तर तिला आरामच मिळेल सगळा.
हम्म, आधीच जाड आहे. हा, अगं चपाती आधीच एवढ्या कडक होती, एकदम वाढून ठेवलं.
बस बस बस.
बघू डिश दे.
पोरगी लय कामाची असते पण हा खरंच, आणि तिला आईची लय माया येते.
हा. हो, उठ. तिकडे दाखवा ना थोडा मनानं पोरगी का.
हे बघा पोरगा नुसता बसून असतो. पोरीला लय माया येते आईची. बरोबर ताटा आणले तिने, सगळे ताटांनी चपात्या वाढल्यात आणि तो गेला आतमध्ये लाजून. ही तिची आई आहे. तिची आई म्हणती गणपतीपासून मदत करायला लागली ती मला खूप कामामध्ये. होय सानू, सांग ना, तू मदत करते का?
बस बस, नको हे करू, ते कडक होत.
बस बस बस.
कडक होतील, कडक होतील चपात्या. आम्ही आता जाताना केंद्रात पण जाऊन दर्शन घेऊन आलो.
चटणी देऊ?
मला नको, तिला ते पाहिजे तिला.
हे बघा आणलं बरं का ह्यानी पण पाणी.
लाजून.
लाजून नाही ग, पोराने आणलं ग.
कोण ना स्वरूप, एक वाटी आण रे.
आम्ही ऐरोलीला आलो.
लाडक्या याला सांग ना.
काय म्हणलं रे?
लाडक्या लाडक्या सांग. चमचा.
हात कापले सानो.
बरोबर दे दे, मम्मीकडे दे कापायला. ते आता बरोबर तोडणार ते.
तोडलं तिने. संगीता म्हणली सानवीला काम नाही आणलं.
तिथूनच आली ना, आज कंटाळा आला.
ती म्हणली हा, म्हणली सकाळी आली असन.
काल गेलो होतो, लय घाई घाईत गेलो. गेलं का पण मग यायला लय उशीर होतो.
हा.
हा, काय केली?
मी ऐरोलीला आलेली आहे. आता तिथून आम्ही जेवून चाललो आहे घाटकोपरला परत. भावाकडे आलेली आहे.
जाऊ मामांना दे.
भाजी बघ कशी वाढते. सगळ्यांना वाटते व्यवस्थित.
नाही का नाही
त्याच्यात बघ विसरली मम्मी आहे ना भाजी वाढायला. हा सानू, लयच येडी आहे मम्मी.
त्या अजून वाढ पाहिजे तर हातानेच वाढ.
हा.
लागल लागल, हळूच घे.
हा.
लावला विसलास.
हा, बस आता बरोबर वाढतायत.
झोप दिशान रे.
हा, आणतोय एक एक ग्लास पाण्याचा.
वाटी आण वाटी.
या कसे जेवायला बसलेत. चिमुकली काम करते.
दे माझ्याकडे वाटी.
अभ्यास पण करते, डान्सला पण जाते.
तसं नाही वाढायचं.
तुझा डान्स क्लास बघितला मी बालाजी मंदिरमध्ये वरती.
आज भाजी खाल्ली.
वरती नाही गेले.
ते कुठं
बटाटे झाले.
हा, सोड, बस बस बस, लागली तर गेली.
कोणती कोणती भाजी केली आहेस?
काय?
दोन भाज्या.
आज बघ किती भाज्या केल्यात मम्मीने.
तुला कोणती पाहिजे घे. आत्यांना या वांग्याची नाही ना खायची.
हा?
दे. देऊ मी बटाटे देऊ?
तिला भाजी दे ना.
दे ना थोडी घेऊन बघ.
सकाळी किती वाजता असते ही शाळा?
काय आता तिला उद्या सुट्टी स्वरूपला सातला.
स्वरूप सकाळी सातला.
अॅन्युअल डेला आहे.
हिला काय सुट्टी?
शनिवारी सुट्टी असते.
हा का?
चल जाऊया.
बस, फोन चालू आहे, बस.
त्याला बोलव ना.
स्वरूप चल.
तुला ऑर्डर किती यायचा? तुझे काम करतात ना, तुझे काम करतात, काम करतात ते लोक.
काय पाहिजे हिला?
काय पाहिजे?
सेम टू सेम. मला व्हॉट्सअप नाही करत.
स्वरूप, डिश आण ना एक.
व्हिडिओ कसा वाटला ह्या चिमुकलीचा सर्वांनी कमेंट
सर ऐका ना.
धर सानू इकडे.
करून सांगा. चिमुकलीचा व्हिडिओ कसा वाटला तो. तो तिकडून कुठे?
हा,
तो तर लाजतोयच फार.
काय असतोय?
चिमुकलीला फॉलो करा, सबस्क्राईब करा, है ना? सांग, सबस्क्राईब करा. बोल ना सानू.
सानू सांग ना.
सबस्क्राईब करा.
चांगलं बोल ना ऍक्शन मध्ये.
अजून? फॉलो करा.
फॉलो आणि लाईक.
लाईक पण करा, नाही का?
लोणचं देऊ का? लोणचं घे.
लाईक पण करा.
हा मन आता श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.
चांगलं म्हण ना ते. उदय ते येतं ना ते.
बोल बोल हा.
बोल ना. प्रार्थना बोल ना अगं बोलायचं.
हॅलो.
उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महा सरस्वती राजराजेश्वरी आई
श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई
बस रे बाबा.
साहेब श्री अंबा माता की जय.
साहेब श्री अंबा माता की जय.
श्री अंबा माता श्री अंबा माता
श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. श्री स्वामी समर्थ.
तिखट नाही घेऊन बघ.